Walmik Karad आणि धनंजय मुंडेंच्या बातम्या बघतो म्हणून मारहाण करणाऱ्या दोन जणांना कर्नाटकमधून ताब्यात घेण्यात आलंय. vaijnath bangar आणि abhishekh sanap अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. आरोपींना कर्नाटकातून धारूरकडे घेऊन येण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांच्या बातम्या मोबाईलमध्ये का पाहतो म्हणून अशोक मोहिते यांना लोखंडी रॉड आणि कोयत्याने बेदम मारहाण करण्यात आली होती. इतकंच नाही तर तुझा संतोष देशमुख करू अशी धमकीही अशोक मोहितेला मारहाण करणाऱ्यांनी दिली. या हल्ल्यात अशोक मोहिते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर लातूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. हल्लेखोरांनी लोखंडी पाईप आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. याचबरोबर त्यांनी जीवे मारण्याची धमकीही दिली. संतोष देशमुख प्रकरणाच्या बातम्या पाहिल्यास परिणाम भोगावे लागतील अशी धमकी आम्हाला दिली गेली. हे आरोपी आधीपासूनच गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत असा आरोप अशोक मोहितेच्या नातेवाईकांनी केलाय. kaij शहरातील चौकात अशोक मोहितेवर हा हल्ला केला गेलाय. अटक करण्यात आलेले दोन्ही आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र असल्याचं समोर आलंय. अभिषेक सानपच्या इंस्टाग्राम स्टेटसवर कृष्णा आंधळेचा फोटो देखील आहे. या प्रकरणात आणखी काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.